सोलापूर महानगरपालिका संचलित जिजामाता प्रसूतीगृहाचा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाटील यांच्यावर कारवाई करा, अशा आशयाचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आले. यावेळी प्रहारचे अजित कुलकर्णी म्हणाले, संबंधित अधिकारी व डॉक्टरांवर कारवाई न झाल्यास येणाऱ्या 8 दिवसात मोठा जन आंदोलन करू, असा इशारा अजित कुलकर्णी यांनी माध्यमाशी बोलताना दिला आहे.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. सोलापूर महानगरपालिका संचलित जिजामाता हॉस्पिटल येथे परवा आमचे प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते बागवान यांनी यांच्या पत्नीला प्रसूतीसाठी हॉस्पिटलमध्ये महानगरपालिकेच्या जिजामाता येथे घेऊन गेले असता 11 वाजता तिथं हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलं. त्याच्यानंतर 2 वाजता संबंधित लता पाटील म्हणून डॉक्टर आहेत, ते ते येऊन पेशंटना अटेंड करून गेले आणि व्यवस्थित नॉर्मल डिलिव्हरी होईल असं त्यांनी शब्द दिला त्यांच्या घरच्यांना. असं असताना 5, 5:30च्या, 5 ते 5:30च्या दरम्यान अचानकपणे डिलिव्हरी होऊन त्या पेशंटला त्रास होत असताना अचानक तिथं नवजात बालकाचा, मुलाचा मृत्यू झाला. त्या मृत्यूस सर्वस्वी जबाबदार आरोग्य अधिकारी आणि संबंधित अधिकारी डॉक्टर जे असतील, लता पाटील असतील, लता पाटील मॅडम असतील किंवा संबंधित राखी माने असतील, हे सर्वस्वी त्या गोष्टीसाठी जबाबदार आहेत. जेणेकरून लहान नवजात शिशु मृत झाला असताना सुद्धा त्याचे हार्टबीट लागत नाहीत असं तिथली नर्स सांगितली, तरीसुद्धा त्यांनी जाणून बुजून सिव्हिल हॉस्पिटलवर हे सगळं प्रकरण टाळण्याचा किंवा त्यांच्यावर ढकलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही तिथं प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आंदोलनाचा पवित्रा घेतला असता 4 तासानंतर 8:30 वाजता मॅडम येऊन, संबंधित पोलीस प्रशासनाने येऊन आणि संबंधित आरोग्य अधिकारी येऊन की बाबा यांच्यावर आम्ही 100% कारवाई करू असं आश्वासन दिलं असताना आम्ही तिथं आंदोलन मागं घेतलं. आज महानगरपालिका आयुक्तांना भेटून संबंधित झालेला प्रकार त्यांच्या निदर्शनास किंवा त्यांच्या डोळ्या म्हणजे पत्र देऊन त्यांच्या निदर्शनास आणण्यात आला. जर 8 दिवसाच्या आत संबंधित आरोग्य अधिकारी सोलापूर महानगरपालिकेचे आणि संबंधित डॉक्टर जे असतील, लता पाटील मॅडम, त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर फार मोठ्या प्रमाणात प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.